नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मुंबईतल्या तंत्रज्ञान प्रेमींचा उत्साह पुन्हा एकदा वाढलाय, कारण आपणा सर्वांना माहितीच आहे, iPhone seventeen. ॲपल कंपनीने नुकतीच आपली iPhone seventeen सिरीज लॉन्च केली आणि त्याची प्रत्यक्ष विक्री सुरू होताच देशभरातून हजारो लोक मुंबईकडे धावले. पहाटेच्या वेळी जिथे रस्ते ओस पडलेले असतात, तिथे मात्र वांद्रे बीकेसी आणि जिओ सेंटरच्या ॲपल स्टोअर्स बाहेर लोकांची तुफान गर्दी दिसली. रात्री तीन चार वाजल्यापासूनच लोक रांगेत उभे राहिले आणि सकाळ होताच ही रांग इतकी लांब पसरली की पोलिसांना सुरक्षेसाठी अतिरिक्त बंदोबस्त लावावा लागला. नवीन आयफोन घेण्यासाठी आलेले ग्राहक म्हणत होते की आम्हाला पहिल्याच दिवशी हा फोन हवाच आहे. काही जण मुंबईच्या बाहेरून, अहो मुंबईच्या बाहेरूनच काय तर अगदी महाराष्ट्राच्या बाहेरून देखील लोक मुंबईमध्ये फक्त आयफोनची खरेदी करण्यासाठी तासन तास उभे होते. इतकंच काय, सोशल मीडियावरही अनेकांनी पोस्ट टाकून आपला पहिल्या दिवशी आयफोन घेण्याचा उत्साह जगासमोर मांडला. पण या उत्साहातच काही ठिकाणी गोंधळ, ढकलाढकली आणि अगदी हाणामारी झाली. जिओ सेंटरमधील स्टोअर बाहेर गर्दी अनियंत्रित झाली. लोकांनी रांगेत पुढे जाण्यासाठी एकमेकांना धक्काबुक्की केली. यातून काहींमध्ये वाद झाले आणि अखेर थेट हातघाईवर ही लढाई आली. सुरक्षा रक्षकांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, पण एवढ्या प्रचंड गर्दीत त्यांची ताकद अपुरी पडली. शेवटी काही स्थानिकांनी आणि इतर ग्राहकांनी पुढे येऊन तो वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. ही संपूर्ण घटना पाहून असं स्पष्ट झालं की आयफोन खरेदीचा उत्साह आता मर्यादेपलीकडे गेलाय. पण लोकांमध्ये या आयफोन सेव्हन्टीनचा उत्साह एवढा का आहे? कारण यावेळेस कंपनीने आयफोन सेव्हन्टीन सिरीजमध्ये अनेक बदल केलेत. आयफोन एअर हा आत्तापर्यंतचा सर्वात पातळ आणि हलका आयफोन म्हणून समोर आलाय. फक्त फाय पॉईंट सिक्स मिलीमीटर जाडी असलेला हा फोन हातात घेतल्यावर वापरणाऱ्याला एक वेगळाच अनुभव देतो. Six point three inch super retina X D R display, A nineteen chip, Pro Motion one twenty hertz refresh rate आणि थ्री थाउजंड नीट्स ब्राईटनेस या वैशिष्ट्यांमुळे तो बाजारात भारी ठरतोय. फॉर्टी एट मेगापिक्सलचा ड्युअल फ्युजन कॅमेरा आणि ए आय आधारित ॲपल इंटेलिजन्स फीचर्समुळे या मॉडेलची क्रेज अधिकच वाढली आहे. तर आयफोन सेव्हन्टीन प्रोमध्ये परफॉर्मन्स आणि कॅमेरा या दोन्हींचा जबरदस्त संगम आहे. A nineteen pro chip, forty eight megapixel fusion camera, twenty four megapixel default photo output, Dolby Vision four K sixty recording आणि स्पेशियल ऑडिओमुळे टेक प्रेमींना हाच फोन घ्यायचा आहे. शिवाय यावेळी eighty percent recycle titanium body वापरली गेल्यामुळे टिकाऊपणातही वाढ झाली आहे. विशेष म्हणजे यावेळी ग्राहकांमध्ये एका रंगाने जबरदस्त धुमाकूळ घातलाय.
भगव्या रंगाचा आयफोन सेव्हन्टीन हा लोकांच्या विशेष पसंतीस उतरलाय. पहिल्याच सेलमध्ये या रंगासाठी ग्राहकांनी झुंबड घातली. काही ग्राहकांनी स्पष्ट सांगितलं की आम्हाला फक्त भगवा रंग हवाय, तो नसेल तर फोन घेणार नाही. एका मुस्लिम बांधवाने तर असं म्हटलं की मी मुसलमान आहे तरी देखील मी भगव्या रंगाचाच फोन घेणार आहे आणि त्याने तो घेतला देखील. त्यामुळे ॲपलच्या या स्ट्रॅटेजीने मार्केटिंगलाही वेगळाच टर्न मिळालाय. कंपनीने पहिल्याच दिवशी विक्रीसाठी iPhone air, iPhone seventeen, iPhone seventeen pro, pro max अशा विविध मॉडेल्स बाजारात आणले. किंमत ब्याऐंशी हजार नऊशे रुपयांपासून दोन लाख रुपयांपर्यंत आहे. मात्र बँका आणि कंपन्यांनी दिलेल्या अनेक ऑफर्समुळे लोकांना कमी किमतीतही फोन मिळतोय. पण या उत्सवातच भारतीय ग्राहकांसाठी एक अपडेटही समोर आली आहे. अमेरिकेत विकल्या जाणाऱ्या आयफोन सेव्हन्टीन प्रो मॉडेलमध्ये जास्त बॅटरी बॅकअप देण्यात आलाय. अमेरिकन व्हर्जन तीस तास व्हिडिओ स्ट्रीमिंग सपोर्ट करतो, तर भारतीय व्हर्जन फक्त अठ्ठावीस तास. लोकल व्हिडिओ प्लेबॅकसाठी अमेरिकेत तेहतीस तासांचा सपोर्ट असेल तर भारतात एकतीस तास. हा फरक का आहे याचं स्पष्ट कारण कंपनीने दिलं नाहीये. मात्र तज्ज्ञांच्या मते अमेरिकेत फक्त ई सिम सपोर्ट असतो, तर भारतात अजूनही फिजिकल सिम स्लॉट दिला आहे. त्यामुळे बॅटरी डिझाईनमध्ये थोडा बदल झाला असावा. तंत्रज्ञान तज्ज्ञांचं म्हणणं आहे की ॲपलने यावेळी कॅमेरा, प्रोसेसर, डिझाईन आणि बॅटरी यामध्ये मोठी सुधारणा केली आहे. त्यामुळे आयफोन सेव्हन्टीन सिरीज ही आत्तापर्यंतची सर्वोत्तम सिरीज ठरू शकते. लोक असं म्हणतायत की आम्ही रोज रोज फोन बदलत नाही, त्यामुळे पहिल्या दिवशी नवा आयफोन हातात मिळवणं आमच्यासाठी सणासारखं आहे. मुंबईतला हा उत्साह सोशल मीडियावरही व्हायरल झालाय. ट्विटर, इंस्टाग्राम, यूट्यूबवर लोकांनी रांगा, गोंधळ, हाणामारींचे व्हिडिओ पोस्ट केलेत. काहींनी तर विनोदाने लिहिलंय की मुंबईत आयफोनसाठी लागलेली रांग पाहिली की गणपतीच्या दर्शनाची रांगही छोटी वाटते. एकंदरीत आयफोन सेव्हन्टीनच्या खरेदीवरून मुंबईत तुफान राडा झाल्याचं चित्र दिसत असलं तरी या रांगेत उभ्या असलेल्या हजारो लोकांचा उत्साह मात्र कमी झालेला नाहीये. उलट फोन हातात मिळताच त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद दाखवतो की ॲपलचं क्रेज भारतात अजूनही जबरदस्त आहे आणि भविष्यातही राहणार आहे. तुम्ही देखील हा फोन खरेदी केलायत का किंवा करणार आहात का? कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.